तोंडाची चव वाढवणारा असा आपला ढाबा स्टाईल बघा डाळ तडका आपला तयार झाला आहे. अगदी कमीत कमी वेळामध्ये आणि कमी मसाले वापरून आपण हा ढाबा स्टाईल डाळ तडका बनवलेला आहे. बघू शकताय तुम्ही, एकदम मस्त बनलेला आहे. चला तर मग कसा बनवायचा हा डाळ तडका बघूया आपण. नमस्कार, Annapurna kitchen आपलं स्वागत आहे. आज आपण बनवतोय डाळ तडका व जिरा राईस. तर डाळ तडका बनवण्यासाठी प्रथम बघा मी तांदूळ घेतलेत. लांब दाण्याचा कुठलाही तांदूळ तुम्ही घेऊ शकता. तो स्वच्छ असा धुवून घेऊया आधी आपण दोन ते तीन पाण्याने. तांदूळ स्वच्छ असे धुवून घेतलेत बघा मस्तपैकी मी. आता याच्यामध्ये जास्तीचं पाणी घालायचं आहे आपल्याला आणि झाकून अर्धा तास तरी बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता डाळ तडका करण्यासाठी बघा इथं डाळ घेतली बघा मी, हरभरा डाळ घेतली बघा एक वाटी गच्च भरून, आणि त्याच्यामध्ये मूग डाळ घेतली मी अर्धी वाटी. दोन्ही डाळी स्वच्छ अशा धुवून घेतलीत मी. कुकरचं भांडं घेतलं आहे. कुकरच्या भांड्यामध्ये एक चमचा गच्च भरून मी तूप घालून घेतलं आहे. तूप चांगलं गरम झालं की दोन लवंगा घालून घ्यायचे, दोन काळी मिरी घालून घ्यायची, एक दालचिनीचा तुकडा घातला आहे मी. मस्तपैकी मसाले आपल्याला हे भाजून घ्यायचे आता. अर्धा चमचा मीठ घालून घेतलं आहे. हे सगळं भाजून झालं की याच्यामध्ये एक मोठा चमचा आपल्याला हळद घालून घ्यायची. गॅस मिडियमच ठेवायचा आहे बघा. हळद चांगली मस्तपैकी परतून घ्यायची बघा आपल्याला. थोडंसं हिंगही घेत घालून घेतले मी याच्यामध्ये आणि ती डाळ सगळी याच्यामध्ये घालून घ्यायची, धुवून घेतलेली आपण. मस्तपैकी एखाद मिनिट आपल्याला परतून घ्यायची. सेकंद बघा, एकच सेकंद परतून घ्यायची आपल्याला डाळ. आणि याच्यामध्ये पुरेसं पाणी घालायचं आहे आपल्याला. पाण्याला मस्तपैकी उकळी आणायची आता आपल्याला बघा. आणि बारीक आचेवरच आपल्याला बघा कुकरचं झाकण लावायचं आहे आणि बारीक गॅसवर आपल्याला तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. कुकर लावून घेतलं आहे मी आता. तोपर्यंत आपण जिरा राईस करायला सुरुवात करूया. मोठं भांडं घेतलं आहे बघा, त्याच्यामध्ये मी एक चमचा गच्च भरून तूप घालून घेतलं आहे. तुम्हाला तूप नसेल आवडत तर तुम्ही इथं तेलाचा वापर केला तरी चालेल. दोन लवंगा घालून घेतलेत, दोन काळी मिरी घातलेत बघा, दालचिनीचा एक तुकडा घातला आहे, तमालपत्र घालून घ्यायचे एक दोन, आणि भरपूर सारं जिरं घालायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. आणि हे सगळं परतून घ्यायचे खडे मसाले आपल्याला, आणि थोडंसं मीठ घालायचे चवीनुसार. हे मस्तपैकी चांगले परतून घ्यायचे आपल्याला.
बघू शकताय तुम्ही. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता भातसुद्धा बघा मस्तपैकी भिजून झाला आहे आपला, अर्धा तास होऊन गेला. हे पाणी सगळं आपण आता गाळून घेऊया आणि भात सगळा याच्यामध्ये आता आपण घालून घेऊया. आता सगळा परतून घेऊया आपण ह्या ह्याच्यामध्ये मसाल्यांमध्ये भात. आणि याच्यामध्ये बघा पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला पुरेसं पाणी. आपल्याला भात जास्त आपल्याला शिजवायचा नाही आहे बघा, गिचका नाही करायचा, त्यामुळे पाण्याचं प्रमाण इथं कमीच ठेवायचं आहे आपल्याला. एक वाटी तांदूळ असेल तर दीड वाटीच पाणी घालायचं आहे आपल्याला. इथं पाणी घालून घेतलं आहे बघा मी. मस्तपैकी उकळी आणायची, उकळी आली की गॅस बारीक करायचा आणि त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे आपल्याला. आणि बारीक गॅसवरच आपल्याला हा भात मस्तपैकी शिजवून घ्यायचा आहे. आता भात आपला होतोय बघा, तोपर्यंत आपण काय करूया, डाळ तडका तयार करूया. डाळ ही मस्तपैकी शिजून झाली बघा आपली, बघू शकताय तुम्ही. इकडं आपल्या बघा ह्याला उकळी आली, गॅस बारीक करून ठेवलाय मी. आता राईस तयार होतोय आपला, तोपर्यंत आपण डाळ तडका तयार करून घेऊया. तेल ओतले बघा मी कढईमध्ये तीन ते चार चमचे, त्याच्यामध्ये काही खडे मसाले घालून घेऊया. एक दालचिनीचा तुकडा, लवंगा, काळी मिरी दोन घातलेत, मोहरी घालून घ्यायची. मोहरी चांगली तडतडली की मग जिरं घालायचं आहे. जिरंही आपलं मस्तपैकी फुललं पाहिजे बघा. आणि भरपूर सारा लसूण घातलाय मी याच्यामध्ये, बारीक चिरून घेतला होता तो. एक हिरवी मिरची घालून घेतली मी याच्यामध्ये. आणि बारीक असा कांदा चिरला होता बघा, चिरून घेतलाय मी इथं मोठा कांदा, तो घालून घेऊया आपण आता. आणि एक तमालपत्रही घालून घेऊया याच्यामध्ये. आणि हे सगळं आपण आता मिक्स करून घेऊया. आणि लालसर कलरवर आपण कांदा मस्तपैकी आता फ्राय करून घेणार आहोत. थोडंसं मीठही घालून घेतले मी याच्यामध्ये, थोडीशी हिंग पावडर घालून घेतली याच्यामध्ये. हे चांगलं परतून घ्यायचं बघा, कांद्याचा कलर चेंज झाला आहे आपल्या, बघू शकताय तुम्ही. ह्या स्टेजला आता आपण इथं टोमॅटो घालून घेऊया. एक टोमॅटो मी बारीक असं चिरून घेतलं होतं, तेही घालून घेऊया आपण. गॅस मिडियमच ठेवला आहे बघा मी. आपल्याला एक चमचा याच्यामध्ये धनेपूड घालून घेतली मी. कांदा लसूण मसाला एक चमचा घालून घेतला आहे. साऊथ इंडियन मसालासुद्धा एक चमचा घालून घेतला आहे मी. आणि बेडगी मिरचीचं, काश्मीरी मिरचीचं लाल कलरचं तिखट आहे हे, याच्यामुळं कलर येतो भाजीला बघा, तेही घालून घेतले मी. याची जर रेसिपी तुम्हाला डिटेलमध्ये हवी असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला हे बघू शकता. आता हे मसाले मस्तपैकी परतून घेऊया आपण. गॅस बारीकच ठेवला आहे मी. मस्तपैकी आपले हे परतून झालेले मसाले ना की मग याच्यामध्ये कुकरमध्ये जी डाळ आपण शिजवून घेतली होती ती डाळ याच्यामध्ये आपल्याला आता घालून घ्यायची.
सगळी डाळ आपण याच्यामध्ये घालून घेतोय आणि मस्तपैकी आपल्याला हे सगळं आता मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक उकळी काढायची बघा आपण डाळीला. आता बघू शकता तुम्ही डाळीला मस्तपैकी एक उकळी आली. याच्यामध्ये थोडीशी कसुरी मेथीसुद्धा मी घातली होती बघा. आपला डाळ तडका तयार झाला आहे. आपला राईससुद्धा बघा इथं मस्तपैकी शिजलाय बघा, बघू शकता तुम्ही. मस्तपैकी सुट्टा सुट्टा असा आपला हा राईस तयार झालेला आहे. मस्त शिजलाय तो. आपला राईस आता इथं तयार झालाय. तर भाजीला सुद्धा उकळी आली मस्तपैकी बघा आपल्या. आता आता आपण तडका देऊन घेऊया. छोट्या पॅनमध्ये मी एक चमचा मोठा चमचा तेल घालून घेतलंय. त्याच्यामध्ये मोहरी घातली, जिरं घातलंय, हिंग पावडरसुद्धा घातली थोडीशी आणि बेडगी मिरची त्याच्यामध्ये घालून घ्यायची बघा तुकडे करून. एक दोन ते तीन बेडगी मिरची मी याच्यामध्ये घातलेत तुकडे करून आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. कसुरी मेथीही घालून घेतली मी याच्यामध्ये थोडीशी. आणि हे सगळं मस्तपैकी परतून घ्यायचं आहे आपल्याला. गॅस बंद करायचा आहे आणि हा जो तडका आपण केला आहे तो तडका आपल्या ह्या डाळीमध्ये घालून घ्यायचा आहे आपल्याला. मस्तपैकी असा घालून घ्यायचा आहे बघा. आपला डाळ तडका तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही किती मस्त असा आकर्षक असा कलर आलेला आहे आपल्या डाळीला. तर आपला डाळ तडका आपला तयार झाला आहे. आता आपण डिशमध्ये सर्व करून घेऊया.
अशाच नवनवीन व पारंपरिक अशा रेसिपीज पाहण्यासाठी Annapurna kitchenला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा.
बघू शकताय तुम्ही बघा आपल्या भात एकदम मस्त सुट्टा सुट्टा असा झालेला आहे. आता आपण डिशमध्ये काढून घेऊया. बघा ढाबा स्टाईल आपण बनवले, ढाब्यावर सुद्धा अशाच पद्धतीने आपल्याला सर्व केलं जातं. एका साईडला भात आणि एका साईडला आपला डाळ तडका तयार झालेला आहे. डाळ तडका सुद्धा आपण घालून घेऊया त्याच्या डिशमध्ये. बघू शकताय तुम्ही एकदम मस्त असा आकर्षक असा कलर आलेला आहे आपल्या डाळीला, डाळ तडक्याला. अगदी रेस्टॉरंटमध्ये मिळते ना तसाच डाळ तडका आपला बनलेला आहे. गरम गरम राईस आणि आपला गरम गरम डाळ तडका तयार झाला आहे बघा. बघू शकताय तुम्ही एकदम मस्त झालेला आहे. याची चवसुद्धा आपण घेऊन बघूया. सोबतीला कांदा कांदाही ठेवायचा, त्याच्याबरोबर उडदाचे पापडसुद्धा ठेवलेले आहेत आपण बघा. अशा पद्धतीची आपली ही डिश तयार झालेली आहे. बघू शकताय तुम्ही कमीत कमी वेळामध्ये आपली ही थाळी तयार झालेली आहे. जास्त काहीच वेळ लागत नाही बघा आणि कमीत कमी वेळामध्ये खूप चविष्ट असा हा आपला मेनू तयार झालेला आहे. आपण चवसुद्धा घेऊन बघूया. खूप मस्त आकर्षक अशी चवसुद्धा झालेली आहे बघा.
तर बघू शकता जवळून सुद्धा तुम्ही बघा. तर आवडली का तुम्हाला ही माझी आजची रेसिपी? जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.